तालुक्यातल्या पत्रकारितेमध्ये ज्येष्ठत्वाने त्यांचं नाव घेतलं जातं ते आपल्या सर्वांचे सन्मित्र सन्माननीय सुरेशजी वाणी साहेब. सुरेश वाणी साहेबांचा पत्रकारितेमध्ये आपल्या कल्पना आहे की सुरुवात त्यांनी प्रिंट मीडियापासून केली आणि प्रिंट मीडियापासून इलेक्ट्रॉनिक मीडियाकडे कसं वळायचं हे ह्या तालुक्याला दाखवणारं पहिलं व्यक्तिमत्व म्हणजे ते आदरणीय सुरेशजी वाणी साहेब आहे. कदाचित मी असं म्हणेल की या सगळ्या लोकांना नवीन दिशा दाखवायचं काम म्हणजे अनेक जे चॅनल्स आज जे उभे आहेत ना त्यांच्या पाठीमागं सुरेशजी वाणी साहेबांची संकल्पना आहे. खरं तर ह्या तालुक्यामध्ये कधी कधी राजकीय व्यवस्थेमध्ये किंबहुना निवडणुकीच्या काळामध्ये कधी समजा एकमेकांच्या बाबतीमध्ये ज्या काही समजा त्रुटी राहतात त्या त्रुटीच्यामध्ये बोलकं करण्याचं काम, काही लोकांना जवळ आणायचं काम, काही लोकांना संवाद करायचं काम हे वाणी साहेबांनी वारंवार केलेलं आहे. कारण मी त्याचा अनुभव घेतलेला आहे. समजा माझं कुणाशी काही काळापुरतं बोलणं थांबलं असेल किंवा दुरावा निर्माण झाला असेल तर अशा दादा आपण त्याच्याशी बोललं पाहिजे, त्यांना मी बोलून घेतो, तुम्ही सुद्धा दोन पावलं पुढे या. अशा पद्धतीची तालुक्याची जी बाजू मांडायचं काम आदरणीय वाणी साहेब करतात, हा त्यांचा स्वभावाचा खरं तर एक चांगला पैलू आहे. आणि मला एक विशेष वाटतं म्हणजे काही लोकांना याच्यामध्ये काय अर्थ काढायचा हा याच्या त्याच्या विचाराचा आणि ज्याच्या त्याच्या बघण्याचा भाग आहे. पण मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, मी सुद्धा 20 वर्ष या तालुक्यामध्ये काम करतो, पण पाण्यापासून तर सर्वसामान्य माणसाला शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन सर्वसामान्याचे विषय हाताळण्याचं जर ह्या वयात सुद्धा धाडस कोणाचं असेल मला सांगा तर ते फक्त सुरेश वाणी साहेब. ही वस्तुस्थिती आहे. नाही तर मला सांगा हल्लीचे 18, 20, 24, 28, 30 वर्षाची मुलं सुद्धा हातामध्ये हे सगळे घेऊन पळतात पत्रकारिता घेऊन, पण ते दमतात देखील लवकर. ते म्हणतात नाही हो आता, मग त्यांच्या बातम्या सुद्धा फार मर्यादित राहतात, लिमिटेड राहतात. पण वाणी साहेबांना रात्रीचे 12 कळत नाही, पहाटेचे 4 कळत नाही. मला आठवतंय एकदा ह्या निवडणुकीच्या तोंडावर ह्या पिंपळगावच्या भागामध्ये एक जळीत झालं होतं मोठं कुटुंबाचं. आणि ते जळीत होत असताना मला वाणी साहेबांचा फोन आला की वाणीवाडा ते चव्हाण कुटुंब जे आहे त्या चव्हाण कुटुंबामध्ये एक घर त्यांचं कुटुंब जळून त्याचं अख्खं घर खास झालं, त्याच्यामध्ये एक गाईसुद्धा दुभती गाय गेली आणि त्यांच्या घरातले कपडे जळाले, सगळं जळालं, अन्नधान्य जळालं. आणि ही बातमी त्यांनी मला फोन दिली. म्हटलं साहेब जरा तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही जरा येऊन गेलं तर बरं होईल, पण निवडणुकीच्या काळामध्ये मी काय करायला पाहिजे ह्या बाबतीत विचार करत असताना मी म्हटलं वाणी साहेब त्याला काय मदत करू? ते म्हणले बरेचसे लोक आले, कोण म्हणले पैसे देतो, कोण म्हणतं काय देतो, कोण म्हणतं काय. म्हटलं मग काय नुकसान झालंय? म्हणले त्यांना रोजची दूध काढून दूध ते जे डेअरीवर नेणारी जी एक चांगली त्यांच्या घरातली गाय होती त्यांचं त्यांना खूप दुःख झालं, ते गाई गेलं ते दुःख ते त्यांच्या मनामध्ये फार तीव्र आहे.
म्हटलं मग असं करू का, मी गाय देऊ का त्यांना? दादा मला म्हटले, दादा अहो, हे तर तुम्ही केलं तर उत्तम होईल, सगळे काही ना काही देत आहे, पण तुम्ही गाय म्हणजे ते खरं तर आपल्या धर्मामध्ये गाय हे आपल्या सर्वांचं दैवत आहे आणि ते जर दिलं तर त्यांच्या घरामध्ये आज कोजागरी पौर्णिमा आहे, लक्ष्मी येऊन जाईल. आणि हे त्यांनी मला फोन केलं. घेतल्यानंतर आळेफाट्यात जाऊन माझ्या कार्यकर्त्यांनी एक गाय घेतली. ती गाय तशी पाहायला गेली तर गाभण होती आणि तिला आम्ही घेऊन जाता जाताच तिला वासरू झालं आणि तिथं जाऊन आम्ही ते वासरू झालेलं वासरू ती गाय त्यांच्या ताब्यात दिली.
वासरू झालं.
त्या कुटुंबाच्या डोळ्यात आनंद अश्रू होता.
No information.
हे त्यांना शिलाईचं मशीन द्यायला सांगितलं. वाणी साहेब म्हटले, साहेब त्यांना काहीतरी रोजगार चालू करा. हे कुठेतरी सांगायला असावं लागतं, सहज होत नाही. पैसा देणं घेणं ही प्रक्रिया आहे, परंतु पैशापेक्षाही त्याच्या वापरामध्ये काय आलं पाहिजे हे सांगायचं काम त्यावेळेला ती समय सूचकता बघून वाणी साहेबांनी सांगितलं. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत का ज्या गोष्टी मला सांगता येतील, कारण 20 वर्ष मी सगळ्या पत्रकाराबरोबर काम करतोय, मला सगळ्यांचे अनुभव आहेत. शेवटी काम करत असताना गर्दीमध्ये गेलं तर धक्का हा एकमेकाला लागणारच, कुणाला चांगला वाटणार कुणाला वाईट वाटणार, प्रत्येकाचा दृष्टिकोन बघायचा वेगळा आहे. पण मला असं वाटतं की ह्या तालुक्यामध्ये काम करत असताना ह्या तालुक्याच्या सगळ्या जडणघडणीमध्ये आपल्याला काय असायला पाहिजे, काय नसायला पाहिजे, कुठं कुठं अडचण आहे, आरोग्याचा काय विषय आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीवर बारकाई ठेवून अतिशय स्वतःच जाऊन त्या ठिकाणी बातम्या तयार करून त्या बातम्यांना न्याय द्यायचं काम अनेक वेळा त्यांनी केलेलं आहे. आणि अशी पत्रकारिता आम्हाला ह्या तालुक्यामध्ये म्हणजे जागी पत्रकारिता जी सतत जागी राहील आणि कितीही वाजता फोन केला तर त्या फोनला उत्तर येईल अशी पत्रकारिता आम्हाला या तालुक्यामध्ये अपेक्षित होती. ती वाणी साहेब अतिशय पुरेपूर राबवतात. मला मधल्या काळामध्ये एक 8 दिवसापूर्वी त्यांचा वाढदिवस साजरा करायची खरं तर मला स्वतःहून याची त्या ठिकाणी भूमिका असल्यामुळं मला खरं तर वेळ मिळाला नाही या सगळ्या गडबडीमध्ये मागच्या. पण मी आज या इथे आल्यानंतर मी माझ्या सहकार्याला म्हटलो की वाणी साहेबांना आज समोर भेटून वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायचा योग आलाय. मी सन्माननीय आमच्या मित्र वाणी साहेबांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून सर्वसामान्याची आणि खरं तर एक सर्वसामान्यांना न्याय हक्काची पत्रकारिता अतिशय संवेदनशीलपणे मिळावी अशी सद्भावना व्यक्त करतो. त्यांना मनापासूनच्या शुभेच्छा. किल्ले शिवनेरी महाराष्ट्र विधिमंडळ महाराष्ट्र सदस्य नात्याने आणि आपल्या तमाम मायबाप जनतेच्या वतीने त्यांच्या पत्रकारितेला त्यांच्या स्वतःच्या वैयक्तिक आयुष्याला मनापासूनच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद.
Hello.